इथं इकडं कच.
कच दळता का? म्हणजे काय खडी क्रेशर आहे का काही?
हो. ख हा, म्हणजे ते खडी केशरच आहे ना ते.
त्यांना परवानगी परवानगी आहे? तुम्ही जाऊन आले का मधी?
नाही, आम्ही म्हणजे नाही गेलो तिकडं, पण मग ते त्यांना सांगितलं होतं आम्ही.
हां. तुम्ही
नंतर त्याने बंद केला, आता परत चालू केला ते.
बरं, आणि धूर
धुरं पण येत होत.
दिवसा येतो का?
दिवसा येतो ना, जी जशी हवा फिरली ना तसा फिरत होतो.
रात्री?
रात्रीचे बी चालू करता येते.
बरं, मग तुम्ही त्या कंपनी प्रशासनाशी बोलले नाही का?
दिवसा बंद करता रात्रीचे. आम्ही ब मागं बोललो होतो ना आम्ही.
तरी काही त्याच्यावर हे नाही झालं?
नाही नाही, त्यांना आम्ही काय म्हणलं, तुम्ही ज्या चिमण्यावरती काढेल आहे ना त्याच्यामधनं तुम्ही वरती धूर काढा.
आता नेमका हा धुराचा होता, अ, धूर होता की धूळ होती नेमकी?
नाही, ही धूळ आहे ही कच्चाची.
तुमच्या पिकांचं किती नुकसान झालं?
आमच्या पिकाचं नुकसान म्हणते, पिकच होते नाही त्याच्यावर, सगळं असा थर येऊन जातो.
त्याच्याने काय परिणाम होतो?
त्याच्या परिणाम म्हणजे आजारी पडत न न तोंडा नाका तोंडा जाता पोरांचे, डायरेक्ट आमच्या घरामध्ये येतं ते.
नाही, शेतीचं नुकसान काय होतं?
शेतीचं नुकसान म्हणजे ते धूळ त्याच्यावर बसते ना, ते काही कामामध्येच येत नाही ते.
आता इथं
इकडं आम्ही आता जवळजवळ तीस एक वर्षापासून राहतो इकडं.
तीस वर्षापासून ही ज्या कंपन्या आहे आता ते धुळे.
हो.
ते घर आहे तिकडे, ते घर पाहिलं का? दिसतंय का?
घरामध्ये जायचं.
असं व्हायला.